शिवाजी महाराज की जय भवानी जय जवान जय जवान वाढला ना, ना। शंकरांना आले की नारा वाढणार स्वतःचे पण आमच्या जन्मभूमीतले मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो कालच महाशिवरात्री झालेली आहे शंकर भगवानाची सगळ्यांनी पूजा अर्चा केलेली आहे आणि महादेवाच्या आशीर्वादाने दुसरा शंकर शिवसेनेमध्ये सामील झालेला आहे खरं म्हणजे शिवसेना ही शिवाच्या नावानेच आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आहे आणि म्हणून या शिवशंभोच्या आशीर्वादाने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार धर्मवीर आनंदी साहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे खरं म्हणजे तुम्ही मला म्हणालात की शेतकरी आमचे सर्वजण या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्ही अतिशय व्यवस्थित सगळ्यांचे ठराव घेतले जिल्हा जिल्ह्यात जिल्ह्या जिल्ह्यातून प्रमुख जे पदाधिकारी आहेत ते सर्व पदाधिकारी आज प्रमुख पदाधिकारी आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये दाखल झालेत मी त्यांचं सगळ्यांचं शिवसेनेमध्ये स्वागत करतो मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो खरं म्हणजे आपण एका विश्वासाने आलेला आहात हा एकनाथ शिंदे तुम्ही म्हणालात कार्यकर्त्यांच्या मागं उभा राहतो कारण मी एक कार्यकर्ता म्हणूनच काम करतो आहे मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं आहे आजही मी कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे आणि उद्याही मी कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे त्यामुळे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे शंकराना हा तिथं कोणी मालक नाही कोणी नोकर नाही हा कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे जो काम करेल तो पुढं जाईल त्यामुळे या पक्षाची पद्धत आणि भूमिका आपल्याला मी सांगू इच्छितो की यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणं कार्यकर्ता जो आहे हा खरं पक्षाचा एक बॅकबोन असतो पाठीचा कणा असतो हे कार्यकर्तेच आपल्याला आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बनवत असतात त्यामुळे कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे आणि हे बाळासाहेबांनी साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे आणि म्हणूनच तुम्ही योग्य पक्षात आलेला आहे देर आहे दुरुस्त आहे पण मी आपल्याला सांगतो तुम्ही आ, शरद जोशींच्यावर ज्येष्ठ नेते शरद जोशींच्या बरोबर काम केलं आहे दोन टाइम महाराष्ट्राचा अध्यक्ष दोन वेळा महाराष्ट्राचे संघटनेचे अध्यक्ष आपण होतात त्यामुळे शेतकरी चळवळ काय शेतकऱ्याचा वेदना आणि समस्या काय आहे हे तुम्हाला चांगलं माहीत आहे मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो मी नेहमी सांगतो की या राज्याच्या तिजोरीवर पहिला अधिकार माझ्या बळीराजाचा आहे आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना जेव्हा शेतकरी सन्मान योजना केली सहा हजार रुपये थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा होऊ लागले आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब सहा हजार रुपये त्या सन्मान योजनेत देत होते आणखी सहा हजार रुपये आपण टाकू लागलो पीक विमा योजना सोपी केली अनेक निर्णय आम्ही घेतले जेव्हा अवकाळीमध्ये अतिवृष्टीमध्ये नुकसान होऊ लागलं त्यावेळेस ज्या अटी शर्ती होत्या त्या आम्ही काढून टाकल्या एन डी आर एफचा नियम काढून टाकला दोन हेक्टरचा नियम काढून टाकला सततच्या पावसामुळे होणारं नुकसान मिळत नव्हतं ते देण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जी झालेली अतिवृष्टी शंकरांना त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आम्ही बत्तीस हजार कोटीचं या ठिकाणी पॅकेज जाहीर केलं त्याचं वाटप सुरू झालं कारण मी म्हणालो होतो की शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागं उभं राहिलो आहे आता तुम्ही आलेला आहात आता शेतकऱ्यांना पूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही एक मोठी चळवळ जी आहे ही चळवळ तुम्ही सुरू केलेली आहे तुम्ही त्या चळवळीचा प्रमुख भाग बनलेला आहात त्यामुळे यापुढे मी आपल्याला सांगतो जेवढे शिवसेनेमध्ये यापूर्वी देखील शेतकरी कार्यकर्ते पदाधिकारी नेते आलेले आहेत या सगळ्यांची मोठं बांधून या ठिकाणी शेतकऱ्यांसाठीच महाराष्ट्र पिंजून काढायचा आहे शेतकरी आपण म्हणालात जे जे की शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून शेतकऱ्यासाठी जेवढं जे काही करता येईल तेवढं आपण या ठिकाणी करू आम्ही निवडणुकीच्या वेळेस लाडक्या बहिणीची योजना देखील सुरू केली आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचं कर्जमाफीचं कर पण आम्ही आश्वासन दिलेलं आहे मी आपल्याला आश्वासन देतो की योग्य वेळी शेतकरी कर्जमाफीचा निर्णय देखील होईल त्याच्यासाठी कमिटी आपण गठीत केलेली आहे त्यामुळे आम्ही जे जे बोललो आहे ते सगळं करणार आहे आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले महायुती नाही आहे आता तर तुम्ही आमचा भाग झालेला आहात त्यामुळे ज्या काही अनेक सूचना आहेत ज्या काही आपल्याला आणखी जी काही धोरणं आहेत पॉलिसी आहे ज्या काही समस्या आहेत शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये त्या आपल्याला तुम्ही बी आर एसमध्ये काम केलं आहे एमआरएस बी आर एसचं लीड बी आर एसचं लीड केला महाराष्ट्राचा ते तुम्ही जेल भोगलेला आहे शेतकरी आंदोलनामध्ये आणि त्यामुळे तुम्हाला मी एवढंच सांगतो की हा शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा लाडक्या बहिणींचा लाडक्या भावांचा स पक्ष आहे शिवसेना आणि त्यामुळे आपल्याला कुठंही आपण परिवारामध्ये आलेला आहे आणि खऱ्या अर्थाने लोक विश्वासाने येतात आज बघा इथं भुमरेमामा आमचे सर्व मराठवाड्यातले लोक आहेत अनेक पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत अनेक लोकप्रतिनिधी प्रवेश करत आहेत हा सिलसिला जेव्हापासून मी मुख्यमंत्री झालो तेव्हा देखील आपल्याला माहीत आहे की या राज्यामध्ये बदल घडवणं आवश्यक होतं कारण सर्वसामान्याचं सरकार आवश्यक होतं बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार आवश्यक होतं शेतकऱ्यांच्या विचाराचं सरकार आवश्यक होतं माझ्या लाडक्या बहिणींना मदत करणारं सरकार आवश्यक होतं आणि म्हणून तुम्ही म्हणालात की जसं दानशूर आहेत त्याचा धाडसी देखील आहे त्यामुळे त्यावेळेस धाडस दाखवण्याचं काम एकनाथ शिंदेने केलं आणि या राज्यामध्ये सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आपण आणलं आणि त्याप्रमाणे महायुतीला या राज्यातल्या भ लोकांनी भरभरून दिलं भूम विधानसभेत देखील कमी वेळामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा शिवसेना पक्ष झाला नगर परिषदेमध्ये दुसऱ्या प्रमा क्रमांकाचा पक्ष झाला महापालिकांमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष झाला आता झालेल्या जिल्हा परिषदांमध्ये दे देखील शिवसेना हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष झाला हे सगळं या आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी होतंय म्हणून आपण एकत्र काम करूया आणि एक मोठी टीम शेतकऱ्यांची आपण तयार करा शेतकऱ्यांना आपला एकच लक्ष असलं पाहिजे शेतकरी सुखी झाला पाहिजे शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी झाल्या पाहिजे शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारच्या भूमिकेतून आपण पुढे जाऊया एवढंच आपल्याला सांगतो जे सर्व पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये आलेले आहेत शेतकरी संघटनेचे आणि जिल्ह्या जिल्ह्यातून आपण सगळे आलेले आहात इथं सगळे आहेत मी सगळ्यांची नावं घेत नाही परंतु ही कार्यकारिणी जी आहे आमदार माजी आमदार शंकर अण्णा दोंडगे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य समिती दत्ता आनंदराव पवार नीलमताई खेमनार शिवराज शंकरराव दोंडगे गोविंदराव फुलजी भवार मनोहरराव फटवारी लक्ष्मणराव वंगे अनिल पांड बबनराव गवारे मंचरकाव बचाटे दादा धोंडगे बयासाहेब पाटील रामजीवन बंदर मारुती जाधव पांडुरंग अंभोरे अनिल यादव पुरुषोत्तम दोटे मनीषाताई तामशेटवार शंकरराव गोडसे विना कदम गणेश खंड खंगळकर खंडाळकर दिगंबरराव साळुंके सर्व जे काही ज्यांची नावं घेतली ते सर्व आणि नावं राहिले तेही सर्व आज तुमचं सगळ्यांचं स्वागत आणखी आपल्याला शेतकरी सेना मोठी करायची आहे आणि शंकरांना आपल्याला माहीत आहे की आपण एका शेतकरी कुटुंबातून आलेलात मी शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे आणि म्हणून काही लोक माझे सिंगल करतात गावाला गेल्या पण त्यांना माहीत नाही मला मनापासून आपल्या शेतकऱ्याबद्दल प्रेम आहे आपल्या मातीबद्दल प्रेम आहे आणि म्हणून ते मी नेहमी करतच राहणार आणि शेतकऱ्याला एक चांगलं आयुष्य जगण्याची संधी या ठिकाणी त्यांचा प्रगती झाली पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र